जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, तालुक्यांच्या संख्येनुसार प्रशासकीय विभागाचा उतरता क्रम लावायचा आहे आपल्याला. नंबर 1वर आहे औरंगाबाद, त्यामध्ये 8 जिल्हे आहेत आणि 76 तालुके. आता 2 नंबरला कोण, तर नागपूर जिल्हा आहे, त्यामध्ये 6 जिल्हे आणि 76 तालुके. प्रशासकीय विभागानुसार आपण बघत आहोत बघा. 3 नंबरला आहे पुणे, तर 5 जिल्हे आहे आणि 58 तालुके आहे. नंबर 4 आहे अमरावती, यामध्ये 5 जिल्हे आणि 56 तालुके आहे. 5 नंबरला कोणता, तर नाशिक. नाशिक यामध्ये 5 जिल्हे आणि 54 तालुके आहे. 6 नंबरला आहे कोकण, यामध्ये 7 जिल्हे आणि 50 जे काही तालुके आहे. आता आपल्याला समजत असेल का पुणे, अमरावती आणि नाशिक यामध्ये सेम जिल्हे आहे बघा. आता महाराष्ट्रातील सर्वाधिक तालुके असणारे जिल्हे, नंबर 1वर आहे यवतमाळ आणि नांदेड, एकूण 6 तालुके आहे. ट्रिक कशी लक्षात ठेवायची, य ना, य वरून यवतमाळ, ना वरून नांदेड, यामध्ये किती 16 तालुके. आता नंबर 2 आहे रायगड, नाशिक, जळगाव आणि चंद्रपूर. तर यावरून आहे बघा कशी ट्रिक, ना रा ज च, ना रा ज च, नावरून नाशिक, रावरून रायगड, ज वरून जळगाव, च वरून चंद्रपूर. या 4 जिल्ह्यामध्ये किती 15 तालुके, सेम सेम तालुके बघा 15. रायगडमध्ये 15, नाशिकमध्ये 15, जळगावमध्ये देखील 15 आणि चंद्रपूरमध्ये देखील 15. नंबर 3 आणि सर्वात शेवटचा पुणे, अहमदनगर, अमरावती आणि नागपूर यामध्ये 15 तालुके. पुणेमध्ये 15, अहमदनगरमध्ये 15 तालुके, अमरावतीमध्ये 15 तालुके आणि नागपूरमध्ये देखील 15 तालुके. आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.